आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हा बापू, कार्यक्रम.
आज बँकेतर्फे सत्कार करण्यात आलाय, काय?
लोकमंगल बँकेचा एक चेअरमन आणि संस्थापक असल्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे यावं. मलाही वाटलं या परिवारानं माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्यांचे आभार मानावे म्हणून आलो होतो. सर्वांनीच मिळून सत्कार केलेला आहे. परंतु लोकमंगलकडून ज्या समाजाच्या अपेक्षा आहेत, सामान्य माणसाला, सामान्य माणसाचे अश्रू पुसण्याचं काम लोकमंगल परिवाराकडून व्हावं आणि खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्याची समृद्धी कशी वाढेल ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून भविष्यकाळात नक्की काम करू. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मला जी काय संधी दिलेली आहे दक्षिण मतदारसंघाची सेवा करण्याची, ती तर सेवा करतच राहणार आहे. शासकीय योजनेचा फायदा हा जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी सुद्धा कसं करता येईल त्याच्यासाठी सुद्धा भविष्यकाळात नक्कीच मी प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही आमच्या लोकमंगल टीमला सुद्धा सांगितलं, प्रत्येक माणसाला मदत कशी करता येईल, तो माणूस आर्थिकदृष्ट्या संपन्न कसा होईल याच्यासाठी सर्वांनी मिळून भविष्यामध्ये प्रयत्न करावा, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
बापू, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत चालू आहे, तर आपलं काय?
मुख्यमंत्री कोण व्हावा?
मला असं वाटतंय की 2014 ते 2019 देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पद हे सक्षमपणे केलेलं आहे आणि ते निभावत असताना सुद्धा महाराष्ट्र उंचीवर घेऊन गेल्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतरच्या काळात 19ला सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने युतीला कौल दिला होता, परंतु युतीला कौल दिला असताना सुद्धा उबाठाने राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याबरोबर युती करून महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीमध्ये खंबीर खुपसून राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर युती करून मुख्यमंत्री घेतले. 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये, उबाठाच्या काळामध्ये मुख्यमंत्री प्रवास सुद्धा कुठं करत नव्हते. घरात बसून टीव्हीवरती बसून सगळं मुलाखत देत होते. या काळात सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना सुद्धा कोरोनाच्या काळात असतील किंवा कुठेही नेहमी जनतेमध्ये राहतात आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि नंतरच्या काळात खऱ्या अर्थानं ज्या महाराष्ट्राच्या जनतेने युतीला कल दिला होता त्यातले खरे शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सहन न झाल्यामुळे बाहेर पडले आणि एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येऊन राज्यात सत्ता बदल केला आणि बदल झाल्यापासून त्याच्यानंतर मग अजितदादा सुद्धा त्याच्यामध्ये आले. पण ह्या तिघांनी मिळून, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा, ह्या तिघांनी मिळून महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचा प्रयत्न केला. सर्वात जास्त महत्त्वाचं मला वाटतं की आमच्या माता भगिनीला न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक योजना काढल्या, तरुणांच्यासाठी सुद्धा अनेक योजना काढल्या. या राज्यातला तरुण आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला पाहिजे, या राज्यातल्या महिला सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न झाल्या पाहिजे, स्वावलंबी झाल्या पाहिजे आणि म्हणून नवीन नवीन योजना त्यांनी काढलेल्या आहेत. त्या याचबरोबर या राज्यातला शेतकरी समाधानानं राहावा म्हणून वीज मोफत देण्याचं ठरवलेलं आहे. मागचं वीज बिल माफ करून पुढचं 5 वर्ष मोफत द्यायचं ठरलं. या सर्व गोष्टी जर करायच्या असतील, ही धमक आणि संख्याबळ सुद्धा असं जर विचार केला तर कमी जागा घेऊन सुद्धा सक्सेस रेट चांगला दाखवलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व राज्याने सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 132 जागा केवळ भारतीय जनता पक्षाच्या आलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी काम केलेलं आहे, कर्तृत्व आहे, मागचा 5 वर्षाचा जबरदस्त अनुभव आहे, अभ्यास दांडगा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं संघटनेमध्ये जे म्हणजे एकसंघ ठेवण्याचा प्रयत्न केला. मागच्या 2.5 वर्षात आमचे 106 आमदार असताना सुद्धा कुणीही कसल्याही प्रकारची तक्रार न करता देवेंद्रजींनी त्या सगळ्यावरती व्यवस्थितशीर सगळ्याला हाताळून काम केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय या राज्याचे भविष्यातले मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्याला मंत्रिमंडळ
सोलापूर जिल्ह्याला काय?
तो आता देवेंद्रजी असेल ते ठरवतील, तो निर्णय सर्वांनी मान्यच करावा लागेल.
बापू, आपण मागच्या याच्यामध्ये सहकार मंत्रीचा अनुभव आहे आणि आता आपल्याला पालकमंत्री आणि सहकार मंत्री मिळालं तर कसं?
मला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय. भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत, काम करायचे संस्कार आहेत, फळाची कोणतीही अपेक्षा करायची नाही आणि त्याचं ज्वलंत उदाहरण माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांनी 106 अधिक 12 असताना म्हणजे अपक्ष असताना सुद्धा कोणत्याही प्रकारच्या मंत्रिमंडळात मी स्थान घेणार नाही, उलट एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे काम करण आणि राज्यात संघटना वाढवण्याचं काम करायची सुद्धा त्यावेळेस ही केली आणि एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद घोषित केलं. आणि 5व्या मिनिटामध्ये ज्यावेळेस वरिष्ठांना कळालं, नेतृत्वांचा आदेश पाळला, त्यांनी सांगितलं की सत्तेच्या बाहेर तुम्ही राहू नका, सत्तेत सहभागी होऊन तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना सहकार्य करा. म्हणजे त्यागाची भूमिका त्यांचीच आदर्श आहे आणि आदेश पाळायचा सुद्धा त्यांचाच आदर्श आहे. ही भारतीय जनता पक्षाची संस्कार आहे खरा म्हणजे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय मी त्या संस्कारातून वाढलेलो आहे. आईवडिलांचे सुद्धा संस्कार मला असेच आहेत. कोणत्याही प्रकारचं फळासाठी कुठलं फळ मिळेल म्हणून अपेक्षा करायची नाही, काम करत राहायचं, काम करत राहायचं. जे काय आपल्याला नशिबाला येईल ते काम प्रामाणिकपणे करायचं. जी जबाबदारी आहे ते प्रामाणिकपणे पार पाडण्याचा मी भविष्यात सुद्धा प्रयत्न करणार.
बापू, आपले विरोधक जे इलेक्शन लढवले काळ्या दिवसात, त्याबद्दल आपण व्यक्त करत असता?
मला असं वाटतं की लोकशाही हे प्रत्येकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे, पण मी जबाबदारीने सांगतो, मी संपूर्ण निवडणुकीमध्ये माझ्यावर खूप मोठा टीका टिप्पणीचा भडीमार झाला, परंतु मी माझ्या पूर्ण प्रचारामध्ये कुणावरही व्यक्तिगत टीका केलेली नाही. मी गेल्या 10 वर्षात जे काम केलेलं होतं ते समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या 5 वर्षात मला काय करायचं आहे हेच मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणी काय टीका केली, माझं सगळं गौण आहे. ते सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात एकदा सांगितलं होतं, विरोधी पक्षांनी देवेंद्र फडणवीस सहित 16-17 लोकांना संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणले होते, मी समोरच्याला मी बदला घेणार आणि शेवटी सांगितलं त्या सर्वांना माफ करणार आणि माफ केलं म्हणून सांगितलं. मला असं वाटतं माझ्यावर सुद्धा ज्यांनी ज्यांनी टीका टिप्पणी केलेली त्यांना सर्वांना माफ.